वाठार येथील ऐतिहासिक परंपरा असलेली दुर्गा खानावळ आणि त्याची पार्श्वभूमी.
या खानावळीची स्थापना पत्नीच्या आजसासून केली. पूर्ण शाकाहारी. त्यात गोरे लोक आले. गोरे लोकांच्या त्यांना त्यांचं मुख्य खाद्य शाकाहारी नव्हतं.
बरोबर आहे.
त्यावेळा सातारा जिल्ह्यात तीन खानावळी काढल्या. कराड, पाटण, वाईची गंगूबाईची खानावळ. हेच आहे. तर ते इंग्रज लोक काय म्हणले, रेल्वेच्या पुढच्या बाजूला खानावळ होती. ते म्हणले, मावशी, आम्ही सगळीकडे मांसाहारी जेवतो. आमच्या आवडीचं खातो. पण तुम्ही जे शाकाहारी केलं ती पोटभर खाल्लं.
हो, म्हणजे त्यांना ते आवडलं.
हा, आवड झाली. सगळे जे गोरे लोक रेल्वेनं जाणार येणार ते सगळेच यायला लागले.
ब्रिटिश लोक.
तिकडच्या खानावळी बंद पडल्या.
हा, म्हणजे एवढं जेवण त्यांना ते आवडलं.